नमस्कार. Swayam Talks निर्मित आणि Kotibhaskar Group प्रस्तुत घर करा रे प्रसन्न कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीलाही आपण काही भाग या विषयावरती बोललो, आजही पुन्हा बोलणार आहोत. आणि सुरुवातीच्या भागांमध्ये घराविषयी बोललो, घरातल्या माणसांच्या नात्यांविषयी बोललो, किती प्रकारची नाती असतात, त्यामध्ये intimate zone, personal zone, social zone, public zone असे विविध विषय त्या आधीच्या भागांमध्ये मी गप्पा मारल्या. आणि आम्ही येऊन थांबलो तो पती पत्नी या नात्यावरती, जे सगळ्यात विनोदी नातं आहे पती आणि पत्नी आहे. आणि त्यामुळे नेमकं काय आहे पती पत्नीचं नातं, कारण हेच नातं आई वडील म्हणूनही असतं, हेच नातं पुढे आजी आजोबाही होतं. त्यामुळे संपूर्ण कुटुंब या शब्दाचा जो आवाका आहे तो सगळा ह्या मध्यवर्ती पती पत्नी या नात्यांवरच अवलंबून असल्यामुळे या कार्यक्रमामध्ये त्याच्यावरती थोडी जास्त चर्चा होणार आहे, किती झालं तरी. आणि मला असं व्यक्तिगत पातळीवर वाटत राहतं की आपल्या जीवनामध्ये जगत असताना ह्या दोन नात्यांमध्ये जर अत्यंत सुरेख समन्वय साधला गेला तर बाकी सगळी नाती व्यवस्थित वागतात. त्यामुळे नेमकं काय नातं आहे, किती जणं असतात जेव्हा नवरा बायको बोलतात एकमेकांशी. असं म्हणतात की दोघांनाही एकाच वेळेला भांडण्याची इच्छा झाली तर ती चांगली जोडी आहे. <laughs> तर त्यामुळे हे एकाच वेळेला भांडण्याची इच्छा होण्यासारखी पत्रिका पण जुळली पाहिजे. आणि म्हणून तो खरा 36 हा आकडा विरोधाभासाचा आहे पत्रिकेमध्ये, पण तरी ते 36 जुळावे लागतात. तिथे 63 आला नाही, तो 36च घेतलेला आहे. आणि घरांमध्ये हे दिसतं आपल्याला येता जाता, प्रामुख्यानं आईवडिलांच्या दृष्टिकोनातून मुलांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पती पत्नी म्हणून, आणि पती पत्नीचा त्यांच्या आईवडिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन, हे काळानुसार बदलत राहतात आणि मग अडचणी निर्माण होतात. काही अत्यंत आनंदाने जगतात, हसत खेळत जगत असतात. मग शेजारी विचारतात त्यांना की तुमच्या घरातून नेहमी हसण्याचा आवाज कसा काय येतो नवरा बायकोंचा? तेव्हा नवरा म्हणाला की तसं नसतं, आम्ही भांडतच असतो, पण जेव्हा भांडतो तेव्हा हिला भांडी फेकून मारायची सवय आहे, त्या नेम लागला की ती हसते आणि नेम चुकवला की मी हसतो. <laughs> तुम्हाला जे ऐकू येतं तर ते हसणं आहे. मी अशासाठी विनोदी म्हटलं सुरुवातीला ह्या नात्याला, कारण ह्या नात्यामध्ये जर काही गडबड झाली तर अख्खं कुटुंबच नंतर अडचणीमध्ये येत राहतं. आणि अलीकडच्या काळामध्ये प्रामुख्यानं बदलत्या युगामध्ये पतीपत्नींच्या नात्यांमध्ये हा गोंधळ होत राहतो. आणि तो होण्याचं प्रमुख कारण असं आहे की पत्नी ज्या घरात वाढलेली आहे, लहानाची मोठी झालेली आहे, त्या घराची सांस्कृतिक रचना काय आणि मुलगा ज्या घरात मोठा झाला त्याची रचना काय, दोघांची आर्थिक स्थिती काय, दोघांचं शैक्षणिक दर्जा काय प्रत्येक घराचा. आणि त्यामुळे हे दोघंजणं अचानक एकत्र येतात. लव्ह मॅरेज असेल तर आधी कळतं तरी किमान, पण अरेंज मॅरेजमध्ये मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा न होताच लग्न केली जातात. त्यामुळे आधी चर्चा झाली पाहिजे त्याच्यावरती, आधी भेटून एकमेकांशी, जसं आपण दुकानामध्ये पैठणी विकत घेताना सगळीच चौकशी करतो बारीक बारीक गोष्टी, जशी माणसं निवडताना सुद्धा ती बारीक चौकशी व्हायला हवी, तशी चौकशी आज केली जात नाही. आणि मग ती केली नाही अशी झाली स्थिती की मग समाजामध्ये डिवोर्सचं प्रमाण वाढत जातं. आता हा या पृथ्वीच्या गोलार्धामध्ये भारतामध्ये हा प्रश्न वेगळ्या पद्धतीनं बघितला जातो. भारतातही पुन्हा वरनं तुम्ही जेव्हा खाली येता, काश्मीरपासून खाली, तर स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत जातो, तिचा परिवेश बदलत जातो. त्यामुळे वरती घुंगट आहे, डोक्यावरनं पदर आहे, असं करत तुम्ही जेव्हा खाली येत राहता तसं तसं हळूहळू पदर खांद्यावर येतो, खांदाही बदलतो. गुजरातमध्ये उजव्या खांद्यावर पदर आहे की डाव्या खांद्यावर पदर आहे, तसं तुम्ही आणखीन खाली जाता तसं केरळमध्ये पदरच नाही. याचा अर्थ असा आहे की पितृसत्ताक पद्धतीकडनं मातृसत्ताक कुटुंब पद्धतीकडे जसं शिफ्ट होतो भारत, तसं स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि मग घरातली नाती बदलत राहतात. दक्षिण भारत अख्खाच्या अख्खा आई महत्त्वाचं, दक्षिण भारतामध्ये आई महत्त्वाची. त्यामुळे हा विषय एकांगी एका स्ट्रक्चर्ड फॉर्मॅटमध्ये मांडता येत नाही. पण मग तो मांडायचा कसा, तर त्या नात्याच्या माध्यमातूनच मांडता येऊ शकतो. म्हणून मी आधीच्या भागामध्ये म्हटलं की the success of married life lies in the fact that both the parties conveniently misunderstand each other. तर हा जो बरं हा मुद्दा चर्चेमध्ये येतो तो येतो फक्त शहरापुरता येतो. म्हणजे आतासुद्धा आपण जे बोलत आहोत ते साधारण एक मध्यमवर्गीय सुशिक्षित सेमी अर्बन अर्बन एरियातल्या कुटुंबांचाच विचार करून घर करा रे प्रसन्न म्हणतो. पण खेडेगावामधली आणखी स्थिती वेगळी आहे. म्हणजे खेडेगावांमध्ये तर अशाही स्त्रिया आहेत की नवरा मारत नाही म्हणजे काहीतरी गडबड आहे, नवऱ्यामध्ये पुरुषार्थ कमी आहे, मला मारत नाही म्हणजे, इतक्या सहजतेनं ते बघितलं जातं. त्यामुळे दारूबंदी केली पोलीस पाटलानं गावामध्ये, तर डोक्याला बँडेज बांधलेली बाई पोलीस पाटलाकडे गेली आणि म्हणाली, काय करले तुम्ही हे? तो म्हणाला, मी काय केलं, म्हणजे तुमच्यामुळे झालं सगळं. म्हणजे माझ्यामुळे काय झालं, तुम्ही दारूबंदी केली ना गावामध्ये, पण माझा त्याचा काय संबंध आहे? ते म्हणे नाही, पूर्वी कसा माझा नवरा दारू पिऊन यायचा, त्यामुळे तो जे मारायचा ते लागत नसे मला, मला चुकवता येत असे. आता तो शुद्धी देतो, त्यामुळे ते फेकतो ते लागतं बरोबर, त्यामुळे तुम्ही दारूबंदी केल्यामुळे असं घडलं. अशा पद्धतीचा एक वेगळा विनोद या खेडेगावातल्या बायकांच्या दृष्टिकोनातून केला जातो. पण तिथे मात्र दरवेळेला त्या बायकांचा आपापसातलाच संवाद इतका स्ट्रॉंग असतो घरातलाच, की नवऱ्याबरोबरच्या विसंवादाला वेळच नसतो. तिथे सासू आणि सुनेमधला विसंवाद इतका स्ट्रॉंग आहे, शेजारणीबरोबरचा विसंवाद इतका स्ट्रॉंग आहे. आणि दुसरी गोष्ट, खेडेगावामध्ये हे विसंवाद घटस्फोटापर्यंत जात नाहीत. याचं कारण जगण्यामध्ये अशिक्षितपणा आहे, पण बहुश्रुतता आहे, पुष्कळ ऐकलेलं आहे. त्यामुळे बहिणाबाई चौधरींसारखी कवयित्री जेव्हा ज्ञानेश्वरीतील मुद्दा मांडते की दावी अरूपाचं रूप, आता त्यांच्या कवितेमध्ये हे ज्ञानेश्वरीतला दृष्टांत येतो कसा, तर खूप ऐकलेलं आहे. आणि खूप ऐकणं हे ज्ञानी असण्याचं लक्षण आहे, खूप वाचनापेक्षा सुद्धा बहुश्रुत असण्याची क्रिया जी आहे ते. आणि त्यामुळे मला शहरामधल्या नवरा बायकोंनी एकमेकांचं ऐकणं ही जी कल्पना आहे ती अंमलात आणणं आवश्यक आहे. कारण हा एकच अवयव आहे कान, जो आपल्याला बंद करता येत नाही. आपल्याला कान बंद नाही करता येत. बाकीचे चारही ज्ञान, पाचापैकी चार ज्ञानेंद्रिय तुम्ही बाय ऑर्डर बंद करू शकता. म्हणजे आता कतरीना कैफचा आयटम सॉन्ग चालू आहे तर डोळे बंद करून घेता येतात, म्हणजे कोणी करत नाही पण ते तुम्ही करून घेऊ शकता. दुर्गंधी आली तर तुम्ही श्वास रोखू शकता, वस्तू गरम आहे स्पर्श रोखू शकता, डायबिटीस आहे तुम्ही रसना रोखू शकता, कान नाही. आता जो काही बारीक आवाज कुठून येत असेल तर तो आम्हाला ऐकायला लागतो. म्हणून ह्युमन बिहेवियरशी निगडीत डायरेक्ट ज्ञानेंद्रिय कोणतं आहे तर ते कान आहे. आणि म्हणून आपण शब्द पण तोच वापरतो घरामध्ये. 10 वेळा सांगितलं पण ऐकत नाही. ते ऐकत नाही कानाशी निगडीत क्रियापद काय येतं, त्याचं कारण ते डायरेक्ट तुमच्या बिहेवियरला परिणाम करत राहतं, प्रभाव पाडत राहतं. म्हणून पतीपत्नीच्या नात्यामध्ये एकमेकांचं ऐकणं, तिलाही बोलू देणं आणि ह्यानीही बोलणं, तिने त्याचं ऐकणं, ही जी क्रिया आहे ती होत नाही, म्हणून अडचण निर्माण होते. म्हणून ते मातृभाषा का म्हणतात त्याच्यावरती विनोद आला होता की मातृभाषा म्हणतात याचं कारण मूल जन्मल्यापासून ते वडिलांना बोलताना ऐकतच नाही, <laughs> म्हणून त्याला मातृभाषा म्हणतात. पण आजच्या स्थितीमध्ये थोडं गांभीर्याने याकडे बघावं लागणार आहे, कारण भारताची जी मूळ ताकद आहे त्याच्यामध्ये पतीपत्नी नातं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि रामायणापासून आहे, म्हणजे आत्ता आहे असं नाही, रामायणापासून ही कुटुंब व्यवस्थेविषयीची चर्चा आहे. म्हणजे आजही अलीकडच्या स्त्रीमुक्तीविषयी बोलणाऱ्या स्त्रिया लक्ष्मणाच्या पत्नीचा विचार करून आत्ता वाद घालतात. म्हणजे त्रेतायुगात जे घडलं त्याची चर्चा आपण आता कलियुगामध्ये करत आहोत. इतकं ते कुटुंब आपल्या मनामध्ये भिनलेलं असतं. पण तिथे हे जे सेपरेट एंटिटी कॉन्सेप्ट घेऊन जेव्हा पती पत्नी एकमेकांशी वागतील तेव्हा मस्त आयुष्य जातं. म्हणजे रामाने जे केलं गावातल्या स्त्रिया म्हणतात जात्यावर बसल्या बसल्या, राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, हिरकणी सीता माई राम हलक्या दिलाचा. तो राम हलक्या दिलाचा का? तर ते गर्भवती सीतेला त्याने वनात पाठवलं म्हणून. पण हे मेजरमेंट जे आहे ते आत्ताच्या काळातलं आहे आणि मोजताय तुम्ही गोष्ट त्रेतायुगात घेतलेली. पण हे बघत नाही की रामाने बरोबर दिलेला माणूस कोण होता, जो 14 वर्ष बरोबर होता त्याला दिला. लक्ष्मण बरोबर आहे आणि ऋषींकडे पाठवलं आहे, म्हणजे संस्कारांमध्ये पाठवलेली व्यक्तिरेखा आहे. आणि कोणी पाठवली ती नवऱ्याने पाठवलेली नाही, ही पाठवलेली आहे राजानं. राजा रामानं सीतेला पाठवलं, पती रामानं पाठवलेलं नाही. राजा राम काय म्हणतो की मी राजा आहे आणि राणीविषयी समाजामध्ये असा गैरसमज असेल तर आत्ता या क्षणाला जसं आपण म्हणतो public memory is very short, तसं ते थोडं शमवण्यासाठी आत्ता ह्या राणीला इथे थांबणं चुकीचं आहे असा विचार करून घेतलेला तो निर्णय आहे. आता हा कौटुंबिक स्तरावरती अशा पद्धतीनं आपल्या पतीच्या निर्णयाकडे बघण्याची क्रिया जी सीतामाईला जमली ती कदाचित त्या धोब्याला जमली नसेल, किंवा ह्या ज्या अशिक्षित स्त्रिया म्हणतात जात्यावर बसल्या बसल्या रामाला हलक्या दिलाचा, पण आज त्याची आवश्यकता आहे. निर्णय का घेतला गेला त्याच्या पाठीमागचं कारण आणि ती व्यक्तिरेखा कोण याच्यावरती ते अवलंबून आहे. त्या व्यक्तिरेखा नेमक्या किती असतात हे सांगण्यापूर्वी मी एक कविता म्हणणार आहे आणि त्या कवितेमध्ये आदर्श घर असं म्हणायला हरकत नाही, एक कुटुंब या नात्यानं घराची रचना काय आहे त्याचं वर्णन मी या कवितेमध्ये केलेलं आहे. आज वसुधैव कुटुंबकम असं म्हणून G20 आपल्या इथे झालं. संपूर्ण पृथ्वीलाच घर असं ज्ञानेश्वर माऊलीने आम्हाला सांगितलं. अवघे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर, ते ऐसी मती जयाची स्थिर तिथे स्थितप्रज्ञता आली. तर ते कसं शक्य आहे? तर ते मला असं वाटतं की असं जर घर आपल्याला करता आलं तर बघा तुम्हाला कसं वाटतं ते. कविता अशी आहे. घर माणसांची खाण, घर वडिलांचा मान, घर मातेची ममता, घर मुलांसंगे गाणं, घर माणसांची खाण, घर चांदण्यात तारा, घर आभाळात वारा, घर फुलातील मध, घर सुखाचा पिसारा, घर चांदण्यात तारा, घर नात्यांचा हिंदोळा, घर शेजाऱ्यांचा मळा, घर मदतीचा हात, घर आधाराचा लळा, घर नात्यांचा हिंदोळा, घर पाहुण्यांचे गाव, घर दारावर नाव, घर पाहुण्यांचे गाव, घर दारावर नाव, घर किंचित उघडे, घर त्यातून डोकाव, घर पाहुण्यांचे गाव, घर आनंदाचे जिणे, घर आनंदात राहणे, घर चुलीतला यज्ञ, घर सारेच शहाणे, घर सारेच शहाणे, घर करा रे प्रसन्न, घर सिद्धींचे साधन, घर गुरु आणि शिष्य, घर जन्माचे कारण, घर करा रे प्रसन्न. शेवटी पती पत्नीमधली नातं म्हणजे नेमकं काय असतं? पती पत्नीमधलं नातं म्हणजे नेमकं काय असेल? तर ते थंडगार पौष्टिक दूध नसून तापलेल्या दुधावरची साय असेल. आता ते तापलेल्या दुधावरची साय म्हणजे नेमकं काय आहे? तर ते आहे दुधाला प्रशिक्षण दिलं गेलं तापवण्याचं. ते उतू जायच्या आधी प्रशिक्षण बंद करण्यात आलं, ट्रेनिंग बंद केलं, इंडक्शन क्लोज्ड. का? तर त्यांच्या प्रशिक्षणानंतर उतू गेलं तर अडचण निर्माण होईल. पण तापलेलं दूध वर्सटाईल होतं आणि त्यातून मग दही, ताक, तूप, लोणी हे सगळे वर्सटाईल प्रकार त्यातून तयार होतात. मग माणसांच्या नात्यांनासुद्धा प्रशिक्षणाची गरज आहे. नुसतं झालं, जमलं, लग्न लावून दिलं आणि नातं झालं, पदरी पडलं आणि पवित्र झालं असं होऊन चालणार नाही. आणि म्हणून आमच्या समाजामध्ये मला असं वाटतं की यूट्यूबच्या सर्व दर्शकांनाही विनंती आहे की याचा प्रचार करा. तुमच्या घरी जेव्हा लग्न ठरतील ना तेव्हा आधी सांगा, लग्न व्हायच्या आधी, साखरपुडा व्हायच्या आधीच एकमेकांना भेटा. मग नवीन सुनेनं होणाऱ्या सासूला भेटा, सासूची काय आपल्या मुलाकडनं अपेक्षा आहे हे सगळं त्या ठिकाणी बघायला हवं. ते बघितलं गेलं तर काम सोपं होतं, नाही तर सोपं होणार नाही. आणि हे प्रशिक्षण त्याला आपल्याला करायला हरकत नाही. म्हणजे एकदा प्रचार झाला की मग ती कस्टम यायला पाहिजे त्याच्या पाठीमागे, आणि तो कस्टम सहज साध्य आहे. कारण स्त्रियांच्या बाबतीमध्ये हा गोंधळ घडतो, तो सांगतो. आणि आपण आजच्या पहिल्या भागाला आपण विराम देऊया. तो असा आहे की माझ्या मुलीनं जावयाला चहा नेऊन दिला किंवा जावयानं माझ्या मुलीला चहा आणून दिला तर मुलगी कर्तृत्ववान. काय सासू काय म्हणते? जावयानं मुलीला चहा आणून दिला तर मुलगी कर्तृत्ववान, आणि मुलानं सुनेला चहा नेऊन दिला तर तिला वळण नाही. <laughs> हा जो डायलेमा आहे ना, तो डायलेमा उपजत आहे. तो उपजत आहे याचं कारण त्यातला जो अथॉरिटी कॉम्प्लेक्स आहे त्याला चॅलेंज आहे स्त्रियांच्या बाबतीमध्ये. सो पझेसिव्हनेस जो तिथे आहे की एवढे दिवस माझ्या ताब्यात असलेला मुलगा आता माझ्या ताब्यात नाही, ही जी अवस्था आहे तिथे सगळी गडबड होते. त्यामुळे हे प्रशिक्षणाने साध्य करता येतं असं माझं व्यक्तिगत मत आहे. याच्यावरती आपण अधिक बोलूच पुढच्या भागामध्ये. आज इथे थांबूया. तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सगळ्यांना सांगा, कारण आपल्याला घरं प्रसन्न करत असतानाच नकळत आपण भारत प्रसन्न करणार आहोत, लक्षात ठेवा. थांबूया या ठिकाणी. नमस्कार.